कुपवाडच्या स्वामी मळ्यात 300 कोटी रुपयांचा एमडी ड्रग साठा पुणे क्राईम ब्रँच आणि कुपवाड पोलिसांनी केला जप्त. पुण्यातील ड्रगचे SANGLI कनेक्शन अखेर समोर आले आहे. पुणे क्राईम ब्रँचने केलेल्या कारवाईत कुपवाडमध्ये मिठाच्या पोत्यात लपवून ठेवलेले 300 कोटींचे 140 किलो एमडी ड्रग जप्त करण्यात आले आहे. या प्रकरणी आयुब मकानदार यांच्यासह दोघांना ताब्यात घेण्यात आले आहे. अजूनही कारवाई सुरू असून मुद्देमाल आकडा वाढू शकतो. पुणे पोलिसांकडून दिल्ली आणि पुण्यातल्या ड्रग्ज कारवाईनंतर SANGLI जिल्ह्यातील कुपवाडमध्ये ड्रग्ज प्रकरणी सकाळपासून चौकशी सुरू केली होती. यामध्ये कुपवाड येथे मोठ्या प्रमाणात एमडी ड्रग्ज साठा असल्याच्या खात्रीलायक माहितीवरून पुणे पोलिसांच्या तपास पथकाने कुपवाड स्वामीमळा येथे एका भाड्याच्या खोलीवर छापा टाकला. यामध्ये 140 किलोच्या 300 कोटींचे ड्रग्ज जप्त करण्यात आले. दरम्यान पथकाने कुपवाड पोलिसांच्या मदतीने कुपवाड स्वामीमळा येथे छापा टाकीत तपासणी केली असता त्या ठिकाणी 140 किलोचे अंदाजे 300 कोटींचे एमडी ड्रग्ज साठा हा मिठाच्या पोत्यात लपवून ठेवल्याचे निदर्शनास आले. या प्रकरणी आयुब मकानदार यांच्यासह दोघांना चौकशीसाठी ताब्यात घेण्यात आले असून अजूनही कारवाई सुरू आहे. आयुब मकानदार यांच्यावर यापूर्वीसुद्धा ड्रग तस्करीचा गुन्हा दाखल झाला होता. तसेच तो 7 वर्षे येरवडा कारागृहात होता. पुण्यातील असणाऱ्या आरोपीची मकानदार याची ओळख झाली होती. त्यामुळे मकानदार याच्याकडे हा साठा तात्पुरत्या स्वरूपात ठेवण्यासाठी पाठवण्यात आला होता याची कुणकुण लागली होती. त्या अनुषंगाने पुणे क्राईम ब्रँच आणि कुपवाड MIDC police यांच्या संयुक्त पथकाने आज दिवसभरात कुपवाडमधील वेगवेगळ्या ठिकाणी छापे टाकत कारवाई केली आहे.
पुणे शहरामध्ये 19 तारखेला एका इसमाकडे 1.75 किलो MD हे ड्रग्ज मिळाले होते. त्याच्यामध्ये समर्थ पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झालेला आहे. त्या गुन्ह्याच्या तपासामध्ये जशी आरोपीकडून पोलिसांना माहिती मिळाली त्याप्रमाणे पुणे शहरामध्येच विश्रांतवाडी भागामध्ये एका मिठाच्या गोडाऊनमधून आणखी MD drugs जप्त करण्यात आले. त्यानंतर अजून काही आरोपींना ताब्यात घेतल्यानंतर त्यांच्याकडून मिळालेल्या माहितीवरून पुणे जिल्ह्यामध्ये एका MIDCमधून MD तयार करणाऱ्या कारखान्यामध्ये छापा कारवाई करून त्या ठिकाणावरून मोठ्या प्रमाणात MD drugs जप्त करण्यात आले. या सर्व तपासादरम्यान आम्हाला मिळालेल्या माहितीप्रमाणे पुणे येथून एका टेम्पोमधून मिठाचा काही पिशव्या कुपवाड MIDC एरियामध्ये आलेल्या आहेत अशी खात्रीशीर माहिती मिळाल्यानंतर आज या ठिकाणी येऊन एका इसमाला आम्ही ताब्यात घेतले. त्याचे नाव आयुब अकबर शाह मकानदार, हा बाळकृष्ण नगरमध्ये कुपवाड शहरामध्ये राहतो.
त्याचं नाव आहे अयुब अकबर शाह मकानदार, वय 44 वर्ष आहे, राहणार बाळकृष्णनगर कुपवाड. यानं एक रूम भाड्यानं घेतली होती आणि त्या रूममध्ये ह्या मिठाच्या गोण्या ठेवल्या होत्या. त्या ठिकाणी जाऊन छापा कारवाई केल्यानंतर प्रत्येक मिठाच्या गोणीमधून आम्हाला MD drugs मिळून आलेला आहे. या कामी कुपवाड पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी, आमचे उपविभागीय अधिकारी, LCB PI असे सर्व टीमने मिळून ही छापा कारवाई केली. त्यामध्ये जवळपास 140 किलोच्या दरम्यान हा MD साठा मिळालेला आहे. त्याची आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये जवळपास 3 कोटीच्या दरम्यान किंमत आहे. याशिवाय आणखी दोघांना आम्ही चौकशी कामी ताब्यात घेतलेलं आहे आणि पुढील चौकशी आणि कारवाई सुरू आहे. धन्यवाद.
Bureau report, SBN Marathi, Kupwad.